ठाणेकर मित्रांनो, navkesari news मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, सत्य मांडणे हा जर गुन्हा तर करू आम्ही पुन्हा पुन्हा या सिद्धांतावर आम्ही ठाम आहे आणि त्या अनुषंगानं आपणाला वृक्ष प्राधिकरण डिपार्टमेंटची ही आपणाला माणसं बघायला मिळत आहेत. आम्ही यांना विचारलं की नक्की काय करताय, तर त्यांनी सांगितलं झाड पडले. मित्रांनो, हे जे डिपार्टमेंट आहे ते मे महिना संपल्यानंतर जून, जुलै, ऑगस्ट, बरोबर आहे, ह्या महिन्यापर्यंत हे काम करणं अपेक्षित असताना मात्र राजरोसपणे टिवल्या बावल्या करून चार महिने वेळ काढणाऱ्या ह्या डिपार्टमेंटला मात्र आता जाग आली आणि आपण बघू शकतो पुन्हा झाडं कटिंग आणि पडलेली झाडं उचलण्यात ही मंडळी व्यस्त आहे. पण मात्र जखम मांडीला आणि मलम शेंडीला लावणाऱ्या ह्या वृक्ष प्राधिकरण डिपार्टमेंटचं नक्की करायचं काय? ठाणेकरांनो, ह्या लोकांना ठाण्याच्या अष्टविनायक चौकामध्ये जवळजवळ आम्ही स्वतः पत्रकार नात्यानं अनेक वेळा फोन केले होते, पण मात्र तिथं कुठलाही अधिकारी आला नाही. आणि मग घटना घडून गेल्यानंतर हे सर्व या ठिकाणी आपण बघू शकतो लगेच तत्परता दाखवणाऱ्या या वृक्ष प्राधिकरण खात्याचं नक्की करायचं काय? तर मित्रांनो, ठाणे शहरामध्ये सर्रासपणे असा प्रकारचा भोंगाळा कारभार मात्र ठाणे महानगरपालिकेचा बघायला मिळतोय. ठाणे महानगरपालिकेचा आपण वारंवार म्हणत असाल की ठाणे महानगरपालिकेचा आम्ही का दाखवतोय, तर ठाणे महानगरपालिका एक अशी कार्यक्षम महानगरपालिका आहे की घडून गेल्यानंतर मात्र ठाणे महानगरपालिकेला जाग येत असते आणि म्हणून तुमच्या आमच्या टॅक्स स्वरूपात आपल्या टाळूवरचं लोणी खाणाऱ्या ठाणे महानगरपालिका अशा प्रकारे मात्र आपल्या बेबंदशाहीच्या जोरावर मात्र आपण बघू शकतो गेल्या चार दिवसापासून संपूर्ण ठाणे शहरामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचं थैमान आहे. वंदना सिनेमा परिसरामध्ये सर्व या ठिकाणी आपल्याला पाण्यात गेलाय आणि वृक्ष प्राधिकरण डिपार्टमेंटचं जर काम बघाल तर हे डिपार्टमेंट जखम मांडीला आणि मलम शेंडीला लावणार हे डिपार्टमेंट खऱ्या अर्थाने हे दिखावा करणारी माणसं, पण मात्र प्रत्येक माणसांनी ह्यांना प्रत्येक ठिकाणी खऱ्या अर्थाने यांना चोपत देणं गरजेचं आहे. तुम्ही म्हणाल नवकेसरी वृत्तपत्राच्या माध्यमातून मी सांगतो, ही लोक जरी कॉन्ट्रॅक्टरी किंवा ठेकेदारी करत असेल तर टॅक्सच्या रूपात येणारा जो मलिदा आहे, जो पैसा आहे, तो ह्यांना जातोय, ह्या ठेकेदारांना जातोय. मग हे ठेकेदार नक्की करतात काय? तर मित्रांनो, ह्या ठेकेदारांना कुणाचं भय नाही आणि अनेक राजकारण्यांचं यांना अभय आहे. पॉकेटच्या वजनाखाली अनेक ठाणे महानगरपालिकेतले अधिकारी दबले गेलेले आहेत आणि त्यामुळं ठाणे महानगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांचा आत्मसन्मान ढळलाय. पण त्याबरोबर वृक्षतोड छाटणी डिपार्टमेंट जे आहे या ठिकाणी आपल्याला वृक्ष प्राधिकरणाचं जे काम बघायला मिळतंय, घडवून गेल्यानंतर पुन्हा मात्र तत्परीने येणारी माणसं आपण खऱ्या अर्थानं असे आपण बघितलं तर आपण सांगितलं आम्ही ठेकेदार आहे. अहो ठेकेदार आहे पण आपलं काम आहे ना. त्यामुळं ठाणे महानगरपालिकेच्या विविध भागामध्ये विभागामध्ये अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर मात्र अशा प्रकारची ही लोकं जी काम करतायत, मग अगोदर काय हे पाहिलं जात नाही. ठाण्यामध्ये अजून कितीतरी वृक्ष आहेत जे अगदी कुठल्याही क्षणी कोसळण्याच्या तयारीमध्ये असताना मात्र हे लोक का लक्ष देत नाहीत? तर एखादी घटना घडायची लोक वाट बघतायत का? म्हणून ठाणेकरांनो जागे व्हा, माणुसकीचा धागा व्हा. पण मात्र तुमच्या आमच्या टॅक्सच्या रूपानं तुमच्या आमच्या खिशाला कात्रे लावणाऱ्या आणि राजरोसपणे आपल्या पैशावर उड्या मारणाऱ्या या ठेकेदारांचं आणि वृक्षप्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना जाब विचारलाच पाहिजे. कॅमेरामॅन तन्मय पाटील, रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.